हॅलो.
हॅलो, हां बोला की.
डॉक्टर नाहीत का?
हां, डॉक्टर नाहीत ना, बाहेर आहेत डॉक्टर.
हां.
बाहेर गेलेत म्हणलं डॉक्टर, इथं नाहीत हॉस्पिटलला.
बरं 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 त्यांना एक काम करा ना, रिपोर्ट घेऊन मग पाचला लावा. डॉक्टर काय म्हणते ते बघा आणि मला लगेच फोन करा म्हणा.
कुठं सिव्हिलला का?
हो.
ते तिथं पाठवा म्हणते.
अर्जंट आहे तर मग आम्ही येतो मग.
हॅलो.
हां.
इथं पण गाडी आता रात्री नाही ना गाडी, म्हणून लावलं ॲम्ब्युलन्सला आम्ही.
अहो तर मग आम्ही येतोच ना, ती झाली नाही ॲम्ब्युलन्स इकडलं. तुम्हाला जर जास्त तर इकडून येतो आम्ही. इकडून आंबळ्याकडून येणार आहे.
तुमची कुठं? तुमच्या आंबळनेरला आहे का? आणि पाटोद्याची?
हो. पाठवण्याची आता तिथं नाही आहे ना.
हा, पण कुठं गेली ती?
कॉलवर गेली.
हा.
कुठे गेली? कॉलवर गेली असेल.
तुम्हाला मिळणार नाही कुठं गेलेली?
आम्ही इकडे येतो आंबळनेरला, मी पायलट बोलतो. तिथली गाडी मला काय सांगता येणार आहे.
आपण ते तुमच्या कॉलवर होतं ना, तुमचे कुठे गेलेले आहेत, काय असते ना माहिती.
हां.
ती ॲम्बुलन्स बंद पडलेली आहे, ती सकाळी गॅरेजला दाखवावी लागेल.
तेच ना मग.
आता अंमळनेरची अरेंज झाली.
हां.
अहो मग 12 कधी बी सर तुमची ॲम्ब्युलन्स इथली कवा बी बिघडलेलीच असती पाटोदा शहराची. तिथं नेमकं तुम्ही आंबळनेरहून तिथून येऊस तर पेशंट काय मारायचे का कवर बी कोणतं? आम्ही आतापर्यंत 10 वेळेस कॉल गेले, तुमची गाडी कवा बी यालाच असती आंबळनेरला.
ठीक आहे, आता अंमळनेरची पाठवायची का?
बघा आता तुम्हाला पाठवायची का म्हणल्यावर कसं काय करावं आम्ही?
नाही, तुमचा निर्णय ना, तुम्ही हो म्हणाले तर येईल, तुम्ही नाही म्हणाले तर कसं काय पाठवणार आम्ही जबरदस्ती?
आता त्यांना तिकडून यायला इथे एक घंटा लागेल तिथून आंबळनेरहून. काय तुमचे ते गाडी बिघडली म्हणतात तुम्ही, सकाळी हे करणारे पटते काय तुमचे?